Good morning. नाव धनंजय बोडके आणि कालचा जो मी व्हिडिओ बनवला होता माझ्या भाच्याचा वाळीबाचा, तर ह्या बाजूला भाचा, ह्या बाजूला भाची आहे. तर गोष्ट असं आहे का माझी भाची आहे, भारती नाव आहे तिचं. तर सिन्नर तालुक्यामध्ये एक गाव आहे, वडझिरा म्हणून गाव आहे. आणि भारतीचे जे मिस्टर आहे म्हणजे आमचे जावई भाऊ जे आहेत ते पलीकडे पाणी सोडतात आहे. तर एक कॅमेरा तिकडे पण लावा थोडंसं. तर सांगायची गोष्ट अशी आहे का शेतकऱ्याचे मुलं आणि मुलीमध्ये मागं नाही आहे. आमचे जावई बाबा पोलीस डिपार्टमेंटला आहे, त्यांची ड्युटी मुंबईला आहे आणि भाची आपली शेती करते. तर गोष्ट अशी की ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा वापरले आपले प्रोडक्ट ना?
हो, पहिल्यांदा.
फर्स्ट पहिल्यांदा. तर ह्या वर्षी आम्ही फर्स्ट टाईम प्रोडक्ट वापरतो आहे. तर ह्या कोबीला काय काय प्रोडक्ट वापरले, तर सगळे जे प्रोडक्ट आहेत ते वाळीबानी त्यांना नेऊन दिले आणि कसे वापरायचे सगळं त्यांना सांगितलं. तर एक मिनटं प्रोडक्ट घ्या इकडे. तर या कोबीला जर 2 मिनटं जरा कोबीवरती जरा घ्या बघा. या कोबीवरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचा करपा दिसणार नाही, कुठला तुम्हाला खराब दिसणार नाही. सगळ्या पानाची शायनिंग बघा तुम्ही. आणि पाऊस पडल्यानंतर हे पहिले पाणी सोडत आहे. तर भारती, मला हे विचारायचं आहे, तुम्ही दरवर्षी ह्या प्लॉटमध्ये कोबी करता, तर इथून मागच्या कोबीमध्ये ना आत्ताच्या कोबीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
हो. भरपूर फरक आहे. तुमचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर जो आमच्या कोबीवरती करपा वगैरे जो येतो त्याच्यावरती कंट्रोल आहे.
हां
आणि जे सकाळी सकाळी पाऊस झाल्यानंतर बादड पकडलेलं असतं ते बादड पण कोबी पकडत नाही.
हां,
फवारा केला की ते बादड लगेच झटकून जातं.
बरं, काय काय औषध मारलं ते याच्यापैकी?
तुम्ही ते ॲग्रीबँशी वापरलं होतं.
ॲग्रीबेन्शी वापरलं होतं, आज ह्युमिक पण वापरलं होतं आणि ॲग्रीप्रोटेक हे सगळे वापरले होते.
हो, आणि ते ह्युमिक पण वापरलेलं होतं. हो, आणि ते ॲग्रीप्रोटेक्ट. हो हो
तर मला हे म्हणायचं आहे की हे तुम्ही पहिल्यांदा वापरलेले, फर्स्ट टाइम वापरले.
हो, फर्स्ट टाइम वापरलेलं.
तर मला हे म्हणायचं आहे की म्हणजे किती टक्के फरक पडला तुम्हाला हे प्रोडक्ट वापरल्यानंतर, म्हणजे इथून मागच्या कोबीमध्ये आणि आत्ताच्या कोबीमध्ये?
जवळजवळ आम्हाला असं वाटतं की 90% फरक आम्हाला आहे.
90% फरक.
90 म्हणजे आमच्या कोबीवरती काही प्रॉब्लेमच दिसत नाही आम्हाला, असं म्हटलं तरी चालेल का?
अच्छा, म्हणजे तुला हे म्हणायचं आहे की समजा जर वाळीबानी जर तुम्हाला हट्ट केला नसता की ताई तुम्ही हे प्रोडक्ट वगैरे वापरा, तर हो ना.
नाही, मग आम्ही वापरलीच नसती.
तर मला हे म्हणायचं आहे समजा तुम्ही नसते प्रोडक्ट वापरले तर काय झालं असतं?
कारण की रेग्युलर जसं आमच्या कोबीवरती करप्या वगैरे येतो, असे काळे स्पॉट आता पाऊस झाल्यानंतर तीच परिस्थिती असते आमच्या कोबीची.
म्हणजे तुझं म्हणणं हे आहे का, वैभव एक मिनटं खाली घ्या इथं. म्हणजे ही जी कोबी आहे याच्या कुठल्याच पानावरती करपा नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हो, काहीच नाही. ह्या पानांवरती जेव्हा काळे स्पॉट असतात तेव्हा ती कोबी लगेच खराब व्हायला सुरुवात होती.
हां हां, म्हणजे आता याच्यावरती कुठल्या प्रकारचा स्पॉट नाही आहे, काहीच नाही.
नाही.
ठीक आहे. तर गोष्ट अशी आहे की आता तुझा जो हा व्हिडिओ आहे तर पहिली अशी एक लेडीज आहे आणि माझी भाची आहे का ती कॅमेऱ्यामध्ये बोलणार आहे. तर मला एक भारती एक विचारायचं आहे की तुझ्यासारख्या अशा भरपूर महिला आहे ज्यांचे मिस्टर ड्युटी करतात आहे आणि जे बाहेर असतात कधी कधी, आणि जसं तू पण शेती करते, तुला सपोर्ट तुझ्या भावांचा आहे, तुझ्या वडिलांचा, म्हणजे आमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे.
हो हो, तुमचा सर्वांचा आहे.
तर मला हे विचारायचं आहे की अशा भरपूर महिला आहेत त्या पण शेती करतात, मग आपले जे प्रोडक्ट आहे ते प्युअर ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही.
हो, केमिकल नाही.
तर तुझं काय मत आहे, हा जर तुझा व्हिडिओ भरपूर लेडीज ऐकणार आहे तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे, 100% वापरायला पाहिजे.
वापरलं तर काय फायदा होईल?
जो मला फायदा झाला तो त्यांना होणार आहे.
हा ना, ठीक आहे.
हो, आम्हाला ह्या प्रॉडक्टमुळे खूप फायदा झाला, म्हणून मी ज्या इतर सर्व महिला किंवा जे पुरुष असतील शेती करणारे त्यांना सर्वांना सांगेल की हे प्रॉडक्ट वापरलं पाहिजे.
हां हां, ठीक आहे.
या प्रॉडक्टमुळे त्यांची जी पिकांची जी नुकसान होणार आहे ती होऊ शकत नाही.
हां, ठीक.
पावसामुळे जे पीक असं धुई येते, बादळ पकडतं, पाणी धरून ठेवतं ना, ते पाणी सुद्धा पकडत नाही हे.
हां, हे पकडत नाही.
हा, याच्यामुळे.
ठीक आहे. तर गोष्ट अशी आहे की आपण परत वाळीबाकडे येऊया. तर मी काल वाळीबाच्या शेतीमध्ये गेलो होतो, तर त्याचे मी टोमॅटो बघितले, त्याची मी कोबी बघितली, त्याची फ्लॉवर बघितली, त्याचं कांदे लावलेले बघितले आणि त्याचं कांद्याचं रोप बघितलं. तर मला त्या प्लॉटमध्ये बीज ना काहीतरी फॉल्ट म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम शोधत होतो, पण मला एकही याच्यामध्ये काही प्रॉब्लेम दिसला नाही मला. त्याचं एकच आहे, प्रत्येक याच्यामध्ये विचार असं, मामा आता मी हे औषध मारते, याच्यामध्ये ॲग्रीमेंट घेऊ का, त्याच्यामध्ये ह्युमिक घेऊ का, त्याच्यामध्ये प्रोटेक्ट घेऊ का? तर आता गोष्ट अशी आहे का आता तुमचं कांद्याचं रोपण टाकायचं उद्या, तर तुम्ही कांद्याच्या रोपाला पण आपले प्रोडक्ट वापरणार आहे, म्हणजे रोपापासून, सुरुवातीपासून, बियाणापासून.
हो, टाकायचं उद्या. हो हो, सुरुवातीपासूनच.
ठीक आहे. आता ते जर्मिनेशनसाठी आता वाळीबा त्याच्यामध्ये किंग आहे, तर तुम्हाला सांगेल की ह्युमिक कसं वापरायचं, प्रोटेक्ट कसं वापरायचं.
हो,
तर जर असं वाटलं कोणाला की जर आम्हाला भारतीताईच्या प्लॉटमध्ये यायचं आहे किंवा मग वाळीबाच्या प्लॉटमध्ये यायचं आहे, हे बहीण भावंड कसं काम करतात ते, म्हणजे एका भावाला बहिणीची किती काळजी, एका त्यांनी जेव्हा प्रोडक्ट वापरले तर त्याला असं वाटलं की नाही यार आपल्याला प्रोडक्ट वापरायचे. पण गोष्ट अशी होती की ज्यावेळेस वाळीबा इथं प्रोडक्ट घेऊन आला तर आमचे जावाई बॉय, तर त्यांनी मला फोन केला, नाही म्हणे मला मामांशी बोलायचं आहे, मी मामाशी दोन शब्द बोलल्याशिवाय ना, त्यांनी हा विरोध केला होता.
स्टार्टिंगला त्यांनी विरोधच केला होता.
ते म्हणे मला मामांशी बोलायचं आहे आणि त्यांनी मला फोन केला, म्हणे मामा वाळीबा ते प्रोडक्ट घेऊन आलेला कसं काय, म्हटलं बिंदास वापरा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज त्यांचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि खूप चांगलं वाटतं. जर मला सांगा, समजा तुम्हाला समजा एखाद्या शेतकऱ्याला जर चांगल्या मालाचे चांगले पैसे झाले तर त्यांना पण आनंद होईल आणि आपल्याला पण आनंद होईल. आणि दुसरी गोष्ट एक आहे का जर तुम्हाला असं वाटलं की आम्हाला वाळीबरोबर बोलायचं आहे तर तो त्याचं नाव सांगेल आणि त्याचा मोबाईल नंबर सांगेल. तर बोला,
माझं नाव वाळीबा लहाने, राहणार सोनगिरी. माझा मोबाईल नंबर 9595038535.
परत एकदा मोबाईल नंबर सांग.
9595038535.
ठीक आहे. जर तुम्हाला असं वाटलं की आम्हाला कोबीविषयी किंवा मग असं म्हणतात ना की शेवटी कंपनीचा माणूस तो कंपनीचा माणूस असतो आणि शेतकरी तो शेतकरी असतो. शेतकरी प्रॅक्टिकल काम करतो, आम्ही काही प्रॅक्टिकल काम करत नाही. जर तुम्हाला असं वाटलं की आम्हाला कोबीविषयी, आम्हाला फ्लावरविषयी, आम्हाला तुमच्या टमाट्याविषयी जर कुठल्या पण मालाविषयी जर काही शंका असेल किंवा तुम्हाला काही गाईडलाईन पाहिजे असेल तर गेल्या 6 महिन्यापासून वाळीबा आपलं प्रोडक्ट वापरतोय. तुम्ही 100% वाळीबाला फोन करा, तो तुम्ही त्याला कधी फोन करा, कधी म्हणजे कधी, नो टाईम लिमिट, आणि तो तुम्हाला 100% गाईड करेल. तर असे ऑर्गॅनिक प्रोडक्ट जर वापरून जर इतके चांगले रिझल्ट येत असेल तर नक्कीच आपण पण जगामध्ये पण आपलं नाव निघू शकतं.
हो.
तर खूप चांगलं वाटलं आणि सगळ्यात म्हणजे खूप समाधान वाटलं. आमच्या जावई पण बरोबर मी बोललो तर मामा म्हणे, मामा इतका भारी रिझल्ट आला म्हणे, खूप चांगला रिझल्ट आला, अशी कोबी.
हो, आमच्या बरोबरच्या ज्या कोब्या आहेत ना, त्या म्हणजे काही काही डायरेक्ट स्पॉट आलेत त्यांच्यावरती.
अच्छा,
ज्यांनी हे प्रोडक्ट वापरले नाही त्यांच्या कोब्यांवर स्पॉट आलेत, काहींची अशी पानं करपून जायला लागली. कांदा तयार व्हायच्या आधी जर ते खराब व्हायला लागलं तर नंतर तो कांदा पूर्ण पॅक कसा होणार आहे मध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आम्ही जे वापरलं त्याच्यामुळे आमची पूर्ण फ्रेश आहे, काय कुठं काही स्पॉट नाही, काय नाही. त्याच्यामुळे मग जे आमच्या मधला जो कांदा पॅक होणार आहे आता इथून पुढे तो एकदम व्यवस्थित राहणार आहे, शेवटपर्यंत ती व्यवस्थित राहील.
क्या बात आहे. म्हणजे
आता मला या कोबीमध्ये आज दिसते का, आता आपण जेव्हा कोबी हार्वेस्टिंग करायला येते तेव्हा आपण काय काढताना कसं करताना काही जण एक काढता 2-3 कण सोडून द्या.
हां हां,
आता ही कोबी जेव्हा हार्वेस्टिंग होईल ना, ही सरलाट हार्वेस्टिंग होणार आहे.
अच्छा, म्हणजे मागे काहीच राहणार नाही.
हिच्यामधला एक कण सुद्धा वेस्ट नाही होणार हिचा.
क्या बात आहे. हीच ताकद आहे वेस्टीच्या प्रोडक्टची. का जसं हार्वेस्टिंग केल्यानंतर काय होतं, शेतकऱ्याचे 10-20% कंद मागे सोडून देतात व्यापारी लोक, तसं हा प्रकार नाही होऊ शकत.
हो, मग शेतकऱ्याचं भरपूर प्रमाणात नुकसान होतं तेव्हा.
नुकसान होतं त्यावेळेस, आता नुकसान होणार नाही.
नाही.
तर खूप चांगलं वाटलं आणि सर्वांना माझा विश वेल. Thank you.